इचलकरंजीत श्रमशक्ती संस्थेचा पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. सागर बाणदार आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित. इचलकरंजी येथील श्रमशक्ती एकता सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दैनिक महान कार्यचे उपसंपादक सागर बाणदार यांना आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. रविवार तेवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता घोरपडे नाट्यगृहात नगराध्यक्षा ॲडव्होकेट सौ अलका स्वामी, भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई, अभिनेते प्रकाशचंद्र शिंदे, अभिनेत्री सौ शिल्पा गोंजारे, संतोष कोळी उर्फ बाळ महाराज, पंचायत समिती सभापती सौ रेश्मा संधी, पोलीस निरीक्षक सतीश पवार, पोलीस निरीक्षक मोहन रानमाळे, लक्ष्मणराव घोरडे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रमशक्ती एकता सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने विविध मान्यवरांना पुरस्काराने गौरवण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्काराच्या रूपाने कौतुकाची थाप देण्यात आली. यंदाच्या वर्षी धार्मिक, कला, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता, राजकीय, सांस्कृतिक, उद्योग यासह विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार वितरण सोहळ्यात बाल कीर्तनकार अवधूत कोरडे, देवमामा तानाजी पाटील, ॲडव्होकेट विशाल विश्वास चुडमुंगे, पत्रकार सागर बाणदार, अतुल भोसले, विजयानंद माने, सुभाष काडप्पा, सागर पाटील, रावसाहेब भिसे, महेश सुतार, संगीता ठोंबरे, डॉक्टर अभिषेक कोल्हापुरे, दत्ताजीराव देसाई, शिवाजी गोरे, संभाजी देसाई, शशिकांत पाटील, शिवाजी पाटील, नगरसेवक मनोज हिंगमिरे, उदय धातुंडे, अमित कुमार बियानी, अभय काश्मीरे, बबन चौगुले, सौ सुनीता जोंग, बसगोंडा पाटील, राजेंद्र आसोळे, डॉक्टर संदीप खोत, गझल पानशॉप, देवाप्पा गावडे, विश्वासनाथ घाणेकर, रमेश इंगवले, मीना कांबळे, दत्ता पाटील, बाळासाहेब वाशिंकर, बाळासाहेब मगदूम, अलका भिलवडे, विद्या चंदुरे, डॉक्टर हसन अली शेख अख्तर, शकुंतला माशाळे, डिंपल ओसवाल, स्नेहल देशपांडे, तनुजा वाणी, सुधीर यादव, प्रकाश बिराजदार, मंदाकिनी पाटील, नीता थोरात, मदन कोल्हे, यशवंत करपे, शंकर कुंभार, इम्तियाज शेख, जयेंद्र करडे, सुर सुदेश दळवी, संतोष घरत, शारदा पुरी, निशा जाधव, भावना शिरसेकर, रघुनाथ नांगरे, श्याम कांबळे, दिगंबर नागावकर, दिलीप म्हेत्रे, श्यामली भगवंत, दिगंबर कांबळे, रावसाहेब भोसले, सिद्धी सेवा संस्था सुकुमार कोळी, अशोक रास्ते, प्रकाश चौगुले यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
यावेळी संस्थापक अध्यक्ष अमित काकडे, विलास कुलकर्णी, प्रवीण पवार, प्रमोद परीट, शावेर डिसुजा, अमोल काकडे, संतोष औंधकर, उमेश साळुंके, कलावती जनवाडे, विक्रम शिंगाडे, सौ सुवर्णा काकडे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून ऋषिकेश बावचे.